यानंतर अनुमोदन आपल्या आजच्या मुख्याध्यापिका श्री शेख मॅडम या करतील.
आत्ताच अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांची निवड केली, त्यास मी अनुमोदन देत आहे.
आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन. आपण शिक्षक दिन हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस हा साजरा करतो. आज आपण शिक्षक दिन आपल्या शाळेमध्ये उत्तम प्रकारे साजरा केला आहे. तसेच आपल्या शाळेतील काही विद्यार्थिनी आपले मनोगत व्यक्त करत आहे. साक्षी गोरे ही विद्यार्थिनी आपले मनोगत व्यक्त करत आहे.
पुढे पुढे साक्षी पुढे या.
सर्वप्रथम आपणा सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 5 सप्टेंबर जागतिक शिक्षक दिन. आज आम्हाला 10वीच्या मुलांनी अतिशय सुंदरपणे मार्गदर्शन केले. त्यांनी आमचे खेळ घेतले, आम्हाला छानपणे शिकवलं. त्यामुळे त्याबद्दल मी त्यांचे खूप मनापासून आभार मानते. आणि भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती दरवर्षी 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन म्हणून साजरा केली जाते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक प्रसिद्ध भारतीय तत्वज्ञ, विद्वान आणि राजकारणी होते, ज्यांनी शिक्षणाच्या विषयात महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888 रोजी झाला. त्यांनी भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती म्हणून काम केले. शिक्षण क्षेत्रात अधिकाधिक विकास घडवून यावा यासाठी ते आयुष्यभर प्रयत्नशील होते. डॉक्टर राधाकृष्णन यांनी अनेक विषयांचा अभ्यास केला होता. एक परिपूर्ण शिक्षक म्हणून संपूर्ण जगाने डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे स्वतः एक उत्तम शिक्षक होते म्हणून भारत सरकारने त्यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा करावा असे मान्य केले. धन्यवाद.
साक्षी गोरे या विद्यार्थिनीने आपल्याला डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याविषयी माहिती सांगितली. अशा प्रकारे आपल्या शाळेतील आजच्या शिक्षिका बामगुडे मॅडम आपले मनोगत व्यक्त करतील.
मातीच्या लहान गोळ्याला सुंदर आकार दिला तुम्ही, निस्तेज अशा ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश दिला तुम्ही. जे घडवतात, शिकवतात, भविष्य आपले सावरतात, बळ पंखात देऊन गरुड झेपेचे वेड लावतात, अशा माझ्या सर्व शिक्षकांना आज शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन आहे. आजच्याच दिवशी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म झाला. या निमित्ताने आपण शिक्षक दिन साजरा करतो. आज शिक्षक दिन या निमित्ताने मी गणित विषयाची शिक्षिका बनले होते. मला गणित शिकवताना खूप भारी वाटले आणि सर्व विद्यार्थ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. त्यामुळे आजचा दिवस माझा खूप चांगला गेला आहे आणि आमचे खेळ खेळ घेतानाही खूप छान वाटलं आणि मला शिक्षक बनण्याचा अनुभव भेटला, त्यामुळे मी सगळ्यांचे आभार मानते. Thank you.
यानंतरचे आपले मनोगत आजचे सर प्रशांत बावधले सर हे आपले मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार. आज मी इयत्ता सातवी वर्गाचा वर्ग शिक्षक होतो. मी तिथं गणित शिकवत होतो. तेव्हा मुलांनी मी विचारलेल्या प्रश्नांची मुलांनी अतिशय चांगल्या प्रकाराने रिस्पॉन्स दिला, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि आमचे शाळेचे मुख्याध्यापक श्री शेख सर यांनी आम्हाला हे शिक्षक दिनाचे आयोजन करण्यास परमिशन दिली, त्याबद्दल त्यांचे आभार. एवढे बोलून माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आजच्या मॅडम सिद्धी रसाळ मॅडम हे आपले मनोगत व्यक्त करतील.
आदरणीय महोदय आणि गुरुजन वर्ग, येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी शिक्षक दिनाबद्दल माझे मत व्यक्त करते, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज मी हिंदी या विषयाची शिक्षिका झाले होते. मला आज शिक्षकांबद्दल अनुभव घेता आला. मला आज त्यांनी वर्गांवर जाऊन कोणत्या गोष्टींना सामोरे जावे हे मला कळाले. मी जेव्हा वर्गात गेले तेव्हा मला खूप छान वाटले. विद्यार्थ्यांनी आम्हाला खूप प्रतिसाद दिला. आज शिक्षक बनण्याची संधी मिळाली याबद्दल मी धन्यवाद. Thank you.
यानंतरचे आजचे शिक्षक आकाश ढोकळे सर हे आपले मनोगत व्यक्त करतील.
मला शिक्षक बनायची संधी मिळाली. मी आज पहिल्यांदा इयत्ता सहावीच्या वर्गात गेलो होतो शिकवण्यासाठी. तिथले पोरं एकदम प्रश्नांची उत्तर दिली होती. मी विचारलं त्या प्रश्नांची उत्तरं. तिथल्या पोरांनी कविता पण खूप छान म्हणून दाखवल्या. शिक्षक बनणं पण लय अवघड आहे. शिक्षकांनी जे जबाबदारी असते ती एकदम मुलांना सांभाळण्यासाठी जे आपण जे ऐकत नाही सरांचं, सर गप गप म्हणतात तरी आपण ऐकत नाही. आज कळलं की सर आपल्याला गप गप म्हणतात तरी आपण ऐकत नाही. आम्ही म्हणत होतो गप गप, तरी पण पोरं काय गप बसत नव्हती. पण सर आपल्यासाठी चांगलंच सांगतात गप बसण्यासाठी, पण पोरं पण काय ऐकतच नसतात सरांचं.